मम्मी काय करतेस?
आज असा एक पदार्थ दाखवते जो तहानलेल्यांची तहान भागवतो, भुकेलेल्यांची भूक आणि आजारी माणसासाठी टॉनिक आहे. ओळख पाहू काय?
आंबील?
हां, आंबील. आजचा आपला पदार्थ आहे आंबील. नमस्कार मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी पहिले तुमचे धन्यवाद मानते की तुम्ही माझ्या काजूच्या भाजीला चांगलाच प्रतिसाद दिलात आणि असाच तुम्ही प्रतिसाद मला द्याल अशी मी खात्री बाळगते. आणि आज मी तुम्हाला वरीची आंबील दाखवते, जी अगदी आजारी माणसांसाठी टॉनिक असतंच, तर खूप कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनणारा हा पदार्थ आहे, ते म्हणजे वरीची आंबील. तर आपण बघूया ती आंबील कशी करायची ती. तर वरीची आंबील बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी एक वाटी, एक मोठी वाटी इथं वरीचा तांदूळ घेतला आहे आणि त्याच्याच पावपटीने मी हा तांदूळ घेतला आहे. तुम्ही हा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घ्या, नाही घेतला तरी चालेल. आणि हे दोन्ही मिक्स करून वाटून घ्यायचं, त्याचं पीठ करायचं आहे. आणि हा मीठ आहे चवीनुसार आणि फक्त पाणी लागणार आहे आपल्याला. वरीचा तांदूळ आणि त्याच्यामध्ये ऑप्शनल आहे, तांदूळ तुम्ही घेतलं तर घ्यायचे, नाही तर वरीचा पीठ करू शकता नुसता. मी वाटून घेते आणि तुम्हाला जास्त प्रमाणात पाहिजे असेल एखाद किलोचा तर तुम्ही चक्कीवरनं सुद्धा वाटून दळून घेऊन येऊ शकता. हा बघा आपलं वरीचं पीठ मी मिक्सरला लावून चाळून वगैरे घेतला आहे. तो एक वाटी पीठ घेते मी. हा पीठ काढून ठेवायचा असतो आपल्याला. आपल्याला जर उद्या आंबील करायची असेल तर त्याला आज सकाळी आज सकाळी मग त्याला काढून ठेवायचं असतं, म्हणजे आंबवायचा असतो हा पीठ. आता मी हा एक वाटी पीठ घेतला आहे. आता मी हा नवीनच घेते, त्यामुळे मी ताक घेतला आहे पीठ कालवण्यासाठी आणि पाणी आणि पाणी घ्यायचं आणि ते पीठ काढून ठेवायचं, अगदी पातळ काढून ठेवायचं. पीठ असा पातळ करायचा आहे, आपण घावण्यानं पीठ करतो तसा. आता एक काम करायचं, जर आपल्याकडे ताक नसेल तर तुम्ही असा पीठ कालवलात ना तर त्यात चिंच थोडीशी टाकून ठेवू ठेवू शकता तुम्ही, किंवा कोकम टाकून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी आंबील करताना आपण म्हणजे काढून टाकायचं ते. पण हा पीठ आंबायला कमीत कमी दोन तीन दिवस तरी व्यवस्थित लागतात, कारण आपण रोज आंबील केलं तर दोन दिवस ते आंबील केवढे तुम्हाला आंबट लागणार नाही. तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी आंबील अगदी अशी लागते की तुम्ही मठ्ठा किंवा सोलकढी विसरून जाल. तर बघूया, मी आता दुसरं पीठ काढून ठेवलेलं आहे, तो तुम्हाला दाखवते.
हे बघा, तुम्हाला दाखवायचं होतं, मी पीठ आंबून दाखवले. तर हे पीठ आंबलं की असं असं असते. मी हे काल आंबवलेलं पीठ आहे, म्हणजे आंबील करते त्यामुळे ते कालून ठेवले आणि ह्याला मस्तपैकी आंबट वास येतो. हे बघा, आणि तुम्हाला जसं पाहिजे त्या जे मी एक वाटी पीठ कालवले त्यात तुमची चार ग्लास आंबील, चार ते पाच ग्लास आंबील होऊ शकते. आता ह्याच्यात मी फक्त तीन ग्लास करणार आहे म्हणून थोडं कालवलं. हे बघा, आता ते आंबील कशी करायची ते दाखवते तुम्हाला. हा मी तपेला घेतला आहे माझ्या आंबलीचा मांडा, मी त्याच्यात गरम करते आणि त्याच्यात तीन ग्लास पाणी घालते. एक, दोन. ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची छानपैकी आणि त्यात मी चवीनुसार मीठ टाकते. आपल्या ह्या पाण्यामध्ये किती मीठ लागले आपला अंदाज असतोच, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकते आणि एक उकळ येऊन देते. आपल्या पाण्याला उकळ आलेला आहे, तुम्ही आता बघा. पण असं उकळ आलेल्या पाण्यामध्येच ही आंबील टाकायची, हे टाकायचं नाही, तर त्याला थोडं शांत करायचं आहे. बघ, थोडंसं पाणी ओतायचं आणि शांत करायचं आणि नंतर हे ओतायचं आणि ह्याला घाटायचं असं. हे सगळं नाही ओतायचं, हे पीठ लावण्यासाठी दुसरं हे पुन्हा आंबट ठेवायचं आहे. बघ, ह्यात थोडंसं शिल्लक ठेवायचं आणि ह्यातच पीठ कालवायचं. तुम्हाला हे धुवायचं असेल ना तर तुम्ही दोन दिवसांनी धुवू शकता ते, पण ते पाणी बाजूला काढून ठेवायचं. हे बघा, तयार आहे आपले आंबील. दोन मिनटं पण लागत नाही हिला व्हायला, फक्त घाटायचं आणि मोकळं व्हायचं. हे झालं, तयार आहे आपली. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ ठेवलं आहे बघा. हे सगळं टाकायचं नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये ठेवलं की ते हे दुसरं टाकलं की ते आंबतं व्यवस्थित. हे बघा, आता हे आपण मी तुम्हाला कालून जे पीठ दाखवले ते मी ह्याच्यात ओतून ठेवते. आता ह्या एवढ्या पिठाची नाही म्हटलं तरी पाच ते सहा ग्लास आंबील होऊ शकते. मगाशी ही अर्धी होती म्हणून तीनच ग्लास केलं. आता हे बरणी पूर्ण माझी भरले, त्यामुळे हे सहा ग्लासांची आंबील तयार होऊ शकते. तयार आहे आपली आंबील. आणि किती झटपट बनली बघितलंस,
हम्म.
गरमागरम. ही आंबील शेतावर प्यायला खूप भारी वाटतं. शेतावर उन्हाने माणसं तापलेली असतात, एक तर भूक लागलेली असते आणि त्यातून हा पेय आंबट खूप छान वाटतं.
हम्म. मम्मी मस्त आले आंबील.
अरे ती चमच्याने काय पितोस, ती पूर्ण डिश तोंडाला लाव ना. तुम्ही आता सूप वगैरे पिता तेव्हा आंबील म्हणजेच आमचे सूप असायचं. आणि तू ही जरा तोंडाला लावून पिऊन बघी
हम्म, मम्मी एक नंबर झाले आंबील,
कसं वाटते.
मस्त.
आता त्याच्यात रस्सा टाकून पिऊन बघ.
हां, ही मला पद्धत आवडते.
ओत ओत,
हा पूर्ण होतो ना.
हा पूर्ण होत. आता पिऊन बघ.
हम्म. मम्मी एक नंबर. टोमॅटो सूप किंवा मंचाव सूपपेक्षा भारी वाटते, एक नंबर मस्त आले, छान.
ही आंबील तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि खरंच हे तुम्ही नेहमी नेहमी प्याल असं ही हा पेय आहे. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
थांब मला पिऊ दे. हम्म, हम्म. एक नंबर झाले आंबील. आणि तुम्ही जर सर्वांनी काजूची व्हिडिओ बघितली नसेल, आपल्या काजूची भाजी मम्मीने केलेली, तर ती व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.
ही आंबील एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्ही करून बघाच. आणि आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपली Kajuchi Bhaji जर तुम्ही बघितली नसाल तर तुम्ही नक्की बघा. आणि एवढं प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद.